सर्व आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे, तसंच या जबरदस्त विकृतीचा समूळ नायनाट व्हावा अशी मागणी Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय Deshmukh यांनी केलेली आहे. तसंच यामागे मास्टरमाइंड कोण आहे याचा लवकरात लवकर तपास करा असं आवाहन सुद्धा धनंजय Deshmukh यांनी केलेलं आहे.
हे संघटित गुन्हेगारी जी आहे ही सगळी, या सगळ्यांना लवकरात लवकर ह्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे, घटना घडायच्या अगोदर, घटना घडल्यानंतर, सगळ्यांना तपासून ह्यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे. आणि जे हे खंडणी असेल किंवा हत्या असेल, ह्याच्यात एकतर गोष्ट आपल्याला स्पष्ट झाली की ही संघटित गुन्हेगारी, जरी हे 6-7 लोक मुख्य आरोपी असले तर ह्याच्या मागे हे खूप मोठं म्हणण्यापेक्षा आता आपल्याला तपासातनं कळणार आहे, पण हे बऱ्याच लोकांची ह्या लोकांना गुन्हेगारी करण्या जे करता येते, तर ह्या गुन्हेगारीमध्ये ह्यांची म्हणजे साथ भेटलेली ह्यांना सगळे गोष्टींचं ह्या सखोल चौकशी होऊन सगळ्यांना शिक्षा भेटली पाहिजे. हे सगळे एका जागेवर आहेत म्हणजे हे सगळे म्हणजे कोणीतरी जे ठेवलेलं आहे तिथं जिम्मेदारीनं ठेवलं असेल ना त्याने त्यांना एका जागेवर सेफ्टी, त्याचा तपास लवकरच होईल.